नमस्कार मंडळी, आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असणारी भाजी आहे आणि ह्या भाजीचं नाव पुनर्नवा आहे. आता तुम्ही म्हणाली खापरखुटीची भाजी आहे, पण ही खापरखुटीची भाजी नाही हो ना भाग्यश्री?
हो, भाजी ओळखायला अशी ओळखायची, लांब लांब पानं असते तर ते खालून लाल पानं येते चंदन बट्ट्याच्या भाजीसारखे.
मंडळी बघू शकता ही खापरखुटीची भाजी आहे. आणि भाग्यश्री आपली ही भाजी कुठे आहे पुनर्नवा?
ही अशी ही वेगळी दिसते आणि खापरखुटीची भाजी वेगळी दिसते.
ती जमिनीवर पसरती आणि उंच झाड होतं याचं ना,
हो, आणि ही उंच होती, वर येते ती.
खूप सोपी आहे भाजी ओळखायला. हे बघा ही अशी, आणि सगळ्यात महत्त्वाची शरीरासाठी असणारी ही भाजी.
पावसाळ्याचे दिवस येतं, चूल लवकर पेटत नाही, त्याच्या भाजी पण मस्त आणलेली आहे, कवळी लसलस मस्त अशी भाजी आहे. याला गवत म्हणून कोणी पण घेत नाही भाजी बनवायला, एकदम छान लागते पण खायला.
सगळ्यात सोपी भाग्यश्री भाजी आहे ओळखायला
हो, सगळ्यात सोपी आहे
आणि एकदम छान लागते बरं का. आता व्यवस्थित आपण खुडून घेऊ. हा
भाजी. तुम्हाला ओळखू आली असेल मला असं वाटतंय, पण आपण आता मस्त अशी निसून घेऊ कोवळी कोवळी.
मंडळी, हिचा आयुर्वेदिक फायदा असा आहे, जर एखाद्या व्यक्तीला जर कावीळ झाली ना, तुम्ही दवाखान्यात जा, पण कावीळ आपली 5 ते 6 दिवस उतरत नाही ना, तर तुम्हाला दवाखान्यामध्ये ही भाजी आठवणीने खायची हो ना भाग्यश्री?
हो,
अतिशय गुणकारी आहे कावीळसाठी. कमीत कमी 70 ते 80% कावीळ बरी करते ही भाजी. आणि कावीळ आजार हा खूप घातक आहे, बऱ्याच व्यक्तींचा मृत्यू होत असतो कावीळमध्ये. कावीळ हलक्यात नाही घ्यायचं, पण ही कावीळसाठी वरदान ठरलेली भाजी आहे. कावीळ कशी असू द्या, पिवळे असू द्या, पांढरे असू द्या, कावीळ तुमची 100% बरी होणार या भाजीने.
याचं हे वरचं बी घ्यायचं नाही आपल्याला, फक्त हिरवा हिरवा पाला आणि कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या आहेत.
पाला घ्यायचा.
अशी निसून घेतली, त्यातलं मधलं बी असं काढून टाकायचंय. आपली भाजी सगळी निसून झाली. आता धुवून घेऊ 2-3 पाण्यानी. पावसाने माती उडलेली भाजीवर, त्याच्यामुळे मस्त 2-3 पाण्याने धुवून घ्यायची.
मंडळी, या रानभाज्याला आहे ना काहीच औषध फवारणी काहीच नसतं बरं का. फक्त एकदा धुवून घ्यायची भाजी आपल्याला आणि दुसऱ्यांदा फक्त स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे. मंडळी, भाग्यश्रीच्या चुलीसाठी नक्की एकदा कमेंट करा बरं का. भाग्यश्रीला खूप छान वाटेल, कारण की चूल बनवायला कष्टच घेतले आहे ते बिचारीने.
2-4 शेंगदाणे भाजून घेऊ.
मंडळी, घरच्याच शेंगा आहेत बरं का, आणि भाग्यश्री भरपूर कष्ट घेते. दररोज भाजी बनवण्यासाठी शेंगदाणे आहे ना, शेंगा फोडती तेव्हाच भाजी बनवती. शेंगदाणे बघू शकता, इतके छान शेंगदाणे आहेत ना.
गावरान शेंगदाणे आहेत आपले घरचे.
हो, घरच्या शेतातले.
2-4 मिरच्या पण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकू आता, थोडंसं तेल टाकू परत. इथं मी वाटीत मुगाची डाळ घेतली, आता ही पण आपल्याला भिजून घ्यायची भाजीसाठी. तेल चांगलं गरम झालंय, तर मस्त परतून घेऊ.
भाजी चांगली परतली, आता आपण डाळ टाकून घेऊ.
मंडळी, ही भाजी आम्ही नेहमी बनवतो बरं का, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त अशा आहे ना गावरान भाज्या करून खाजा आपल्या शेतातल्या रानावनातल्या. याची ओळख होणं आपल्या शरीरासाठी फार गरजेचं आहे. आणि आजचा व्हिडिओ सर्वांना, तुमचे पाहुणे असतील, मित्रपरिवार असेल, सर्वांना शेअर करा, कारण की बऱ्याच जणांना कावीळचा त्रास असतो ह्या दिवसामध्ये. पाऊस पडला का पाण्यात बदल होतो आणि जास्त करून पाणी चांगलं पीत जा, खराब पाणी पिल्याने कावीळ वगैरे होत असती. आणि अशा आयुर्वेदिक भाज्या खात जा.
चवीनुसार मीठ.
भाग्यश्री, कावीळचे किती प्रकार असतात ग?
दोन प्रकार असतात कावीळचे, एक पांढरी असती आणि एक पिवळी असती.
कोणचे कोणचे? हो का?
आता थोडस पाणी टाकू.
पांढरी कावीळ झाली, पांढरं शरीर पडतं ना?
हो. तर डाळ आणि भाजी चांगली 5 मिनिटं शिजून घेऊ, तोपर्यंत आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ.
काय घमघम वास आला ग भाग्यश्री भाजीचा. भाग्यश्री, पण तू सुगरणच आहे ग भाजी बनवायला.
हो. आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, मिरच्या आणि एक लसणाची कांडी घेतली. आता हे बारीक वाटून घेऊ, म्हणजे कोरडच वाटून घ्यायचंय, आबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालतं.
भाग्यश्री, खूप कष्ट घेते ग तू भाजी बनवायला.
कष्टाशिवाय फळ नसतं.
भाग्यश्री, पण पाट्यावरच खूप छान लागतं खायला.
हो, दगडाचा आहे ना. मिरची आणि शेंगदाणे बारीक झाली, जास्त बारीक पण नाही केली, अशी आबडधोबडच वाटून घेतली.
मंडळी, भाग्यश्री हे मसाला वाटते ना पाट्यावर, त्याच्यामुळं छान भाज्या लागतात बरं का खाण्यासाठी एकदम.
भाजी पण चांगली शिजली आपली आता.
आणि रानभाजी किती मोठी असू दे, आपण गच्च कढई घेतो.
मस्त कमी जाळावर आणि आरावर शिजून घेऊ आता 5 मिनिटं. मग आपली भाजी तयार झाली. आपली भाजी मस्त शिजून तयार झाली. आता तुम्ही जेवायला बसा, मी तुम्हाला देते भाजी खायला. मस्त भाजी आता गरम गरम खाऊन पहा, एकदम खमंग वास सुटलाय भाजीचा.
मंडळी, आठवणीने जेवायला या. तर मंडळी, संध्याकाळचं जेवण आहे ना लवकरात लवकर करत जा. जरी तुम्ही शहरात असाल ना 9च्या आत जेवत जा. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30. तर आठवणीने जेवायला या. आपण भाजीची चव घेऊन बघू. मी आता चव घेतो भाजीची कशी झाली. भाग्यश्रीच्या हातची भाजी आहे. वा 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 भाग्यश्री, खूप छान झाली ग भाजी.
छान झाली.
तू काही म्हण ग, तुझ्या हाताला चवच आहे आणि रानभाज्याला तर चवच असते.
आता रानभाज्याला चव असती मंडळी. मी तुम्हाला मसाला वाटताना सांगितलं होतं, भाग्यश्रीची जी पद्धत आहे स्वयंपाक बनवायची, अगदी पाट्यावरचं, खलबत्त्यात मधलं, घरच्या शेंगा, घरचं तेल, त्याच्यामुळं भाजी एकदम छान होते. आयुष्य आपल्या हातामध्ये नेमकं कसं जगायचं, आपल्याला खूप गरीब परिस्थितीमध्ये आपल्याला असं आयुष्य खूप सुंदर जगता येऊ शकतं. निसर्गाने तुम्हाला सगळ्या भाज्या दिलेल्या आहेत. अगदी उगाच क्षुल्लक शेंगदाणे, तेल, मीठ आपण दोन पैशाचं आणून असे सुंदर भाज्या खाऊ शकतो. तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल.
भरपूर असं आभळ आलंय, पावसाचं वातावरण तयार झालंय.
हो ना. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि भाग्यश्रीची आणि माझी जोडी कशी आहे भाजी बनवायला, आजच्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा. मी भाग्यश्रीला म्हटलो आपल्या प्रेक्षकांना आज विचारतो मी तुझ्याबद्दल, तू भाजी वगैरे नेमकं कशी बनवती, तुम्हाला आमचा स्वभाव कसा वाटतो, अगदी कमेंट करून नक्की कळवा. आम्हाला खूप छान वाटतं. जेवढ्या टिपण्या येतील ना व्हिडिओला तेवढा आम्हाला आनंद वाटतो की उद्याच्याला दुसरी दुसरी अगदी छान भाजी बनवून दाखवूया आपण. आता बघा पावसाचे दिवस चालू आहे मंडळी, तुम्हाला ज्या माहीत नसतील ना भाजी, आम्ही तुम्हाला त्या भाज्या दाखवणार आहोत. अगदी खोलात खोल शोध घेऊन आजी आजोबांना आई वडिलांना विचारून तुमच्या पुढं सर्व आयुर्वेदिक रानभाज्या मांडणार आहोत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण आहे ना परत एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.